काही राशींच्या मुली पतीसाठी भाग्यवान ठरतात असं म्हटलं जातं, पण असं का म्हटलं जातं आणि कोणत्या आहेत त्या राशी, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा. आता वळूया त्या राशींकडे ज्या राशीच्या मुलींना पतीसाठी भाग्यवान म्हटलं जातं. पण अर्थातच त्या राशींना पतीसाठी भाग्यवान का म्हटलं जातं, पण त्या राशींमध्ये असलेल्या गुणांमुळे, त्यामुळे पतीचा कसा बरं फायदा होतो, चला सविस्तर जाणून घेऊया. पतीसाठी भाग्यवान ठरणाऱ्या मुलींमध्ये पहिली रास आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या मुली खूपच भाग्यवान असतात. वृषभ राशीच्या मुली पतीसाठी भाग्यवान ठरतात कारण त्यांच्या मेहनती वृत्तीमुळे, प्रामाणिकपणामुळे आणि बुद्धिमत्तेमुळे. त्यांच्या मेहनतीने त्या पतीची स्वप्न पूर्ण करण्यामध्ये भरभक्कम आधारही देतात. पतीला ध्येय साध्य करण्यासाठी मदतही करतात आणि त्यामुळेच वृषभ राशीच्या मुलीशी लग्न झाल्यानंतर अनेकांची प्रगती झालेली पाहायला मिळते. प्रेमाच्या बाबतीत सुद्धा या राशीच्या मुली अगदी कोणताही संकोच मनात न आणता मनापासून प्रेम करतात आणि मनापासून पतीशी संवादसुद्धा साधतात. जोडीदाराच्या आनंदात आनंदी राहणं हे यांच्या स्वभावातच असतं. त्यांच्या नात्याचे बंधसुद्धा दृढ असतात. म्हणूनच वृषभ राशीच्या मुलीचे पती आनंदी पाहायला मिळतात, हे त्यांच्या अंगी असलेल्या गुणांमुळेच. त्यानंतरची रास आहे कन्या रास. कन्या राशीच्या मुली हुशार असतात, सहनशील असतात, त्याचबरोबर त्या अतिशय सभ्य असतात, समोरच्याची काळजी घेणाऱ्यासुद्धा असतात. त्यामुळेच त्या त्यांच्या पतीला प्रत्येक पावलावर साथ देतात, त्यांच्या यशात महत्त्वाची भूमिका बजावतात. व्यवहारिक असल्यामुळे याचा फायदासुद्धा पतीला होतो. लग्नासाठी बायको म्हणून कन्या राशीच्या मुली अतिशय उत्तम मानल्या जातात, कारण या सुरेख स्वयंपाकही करतात. ह्या राशीच्या मुलींमध्ये हिशोबीपणा असतो, जो नक्कीच त्यांच्या संसाराला आणि पतीला आर्थिकदृष्ट्यासुद्धा फायदेशीर ठरतो. त्यानंतर मकर रास. मकर राशीच्या मुली ह्या शनीच्या प्रभावाखाली येतात, त्यामुळे त्या मेहनती असतात, खंबीरपणे आव्हानांना तोंड देतात, प्रत्येक पावलावर पतीची साथ देतात. त्यांच्यामध्ये दूरदृष्टीसुद्धा असते, त्यामुळे त्यांचा सल्ला हा पतीला उपयुक्त ठरतो. या राशीच्या मुली फार महत्त्वाकांक्षीसुद्धा असतात, वेळप्रसंगी अतिशय कठोर बनू शकतात. स्वतःच्या विचारांनी जगणाऱ्या या मुली असतात आणि त्यांच्या या गुणांचा फायदा हा त्यांच्या पतीला नक्कीच होतो आणि म्हणून या राशीच्या मुलीशी लग्न केलेले मुलंसुद्धा भाग्यवानच म्हणायला हवेत. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.